खोतवाडी गावात पाण्यासाठी वणवण, नागरिकांमधून संताप. खोतवाडी गावातील नागरिकांना पाणी टंचाईमुळे वणवण करावी लागत असल्याने कधी पाईपलाईन लिकेज तर कधी ट्रान्सफॉर्म बिघाड तर कधी लाईट बिल न भरल्यामुळे लाईट कट करणे अशा अनेक कारणांमुळे खोतवाडी गावात अनियमित 10 ते 12 दिवसातून एकदा पाणी पुरवठा होत असतो. परंतु गावातील नेते मंडळींचे आणि सरपंच, ग्रामसेवक सदर गावच्या पाणी प्रश्नाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याने नागरिकांना पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे. तसेच तारदाळ व खोतवाडी भागात पाण्यासाठी दुसरे स्रोत नसल्यामुळे खोतवाडीतील तरुण वर्गांनी स्वतःच्या खिशातील वर्गणी काढून गावाला पाणी पोहोचवण्याचं उल्लेखनीय काम केले. त्यामध्ये ग्रामपंचायत सदस्य उत्तम उर्फ भाऊ सासने आणि खोतवाडी गावातील समस्त नागरिक यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. या कामासाठी आपल्या घरातील हातातील कामं सोडून तरुण वर्गाने पाणी घरोघरी पोहोचवण्याचं काम केलं. या कार्याने खोतवाडी जनतेतून कौतुक होत आहे, परंतु ही तत्पुरती मोलाची कामगिरी केली आहे. त्याचबरोबर भारत निर्माण पाणी पुरवठा ही योजना गेल्या 4 वर्षापासून इतर कारणामुळे कायम चर्चेत असून जलजीवन मिशनचं काम धीम्या गतीनं चालू आहे. त्यामुळे तारदाळ व खोतवाडी या दोन्ही गावच्या सरपंचांनी वारणेच्या पाण्याबरोबरच इतरही स्रोतांचा उपलब्ध करून तारदाळ व खोतवाडी नागरिकांना पाणी प्रश्नापासून मुक्त करावे, अन्यथा तारदाळ व खोतवाडीतील जनता पुन्हा एकदा रस्त्यावर आंदोलनासाठी उतरणार असल्याचं बोललं जात आहे. तसेच खोतवाडी गावात टँकरने पाणी पुरवठा करणे या कामी विनायक पाटील, अंबादास कुंभार, प्रवीण कदम, राहुल बुरसे, नागेश मुळीक यांचे मोलाचे सहकार्य लाभले.